आज अनेक शेतकरी शेणखतातून येणाऱ्या समस्या पाहून गांडूळ खताकडे वळत असताना मी पाहते आणि म्हणूनच यंदा पावसाळ्यात 500 किलो गांडूळ कल्चरची विक्री झाली. मग त्यात काहींनी प्रायोगिक तत्वावर घरच्या शेतीसाठी तर काहींनी योग्य पद्धतीने प्रशिक्षण घेऊन मोठ्या प्रमाणात गांडूळ खत निर्मिती करायला सुरुवात केली आहे. महत्त्वाचं म्हणजे कोणतंही काम सोपं नाही आणि म्हणूनच या प्रोसेसमध्ये देखील काम करत असताना प्रत्येकालाच अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं असणार. काहींनी तर खत तयार होत नाही म्हणून ही प्रोसेस बंद करण्याचा निर्णय घेतला असेल, परंतु शेतकरी म्हणून एखादं पीक घ्यायचं म्हटलं की आपण संयमता राखून त्या मालाची विक्री होईपर्यंत वाट पाहत असतो, कारण त्यामागे खूप मोठा अनुभव असतो. त्याचप्रमाणे गांडूळ खत निर्मितीमध्ये देखील तुम्हाला संयम राखून अनुभव घेऊनच काम करावं लागेल आणि म्हणूनच येत्या 1 सप्टेंबरला सकाळी 10 ते 5 दरम्यान मातीच्या संवर्धनासाठी गांडूळ खत निर्मिती व्यवसाय एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा राबवण्यात येणार आहे. तुम्ही इच्छुक असाल तर आजच दिलेल्या नंबरवर संपर्क नोंदवा. आज मातीचे ढासळत चाललेले आरोग्य पाहता शाश्वत शेतीकडे वळत असताना प्रत्येक शेतकरी